अरे गायरान आमच्या हक्काचं, अरे गायरान आमच्या हक्काचं, अरे दलितांवर अन्याय रहेगा, दलितांवर अन्याय रहेगा. कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड जिंदाबाद. मिलिंदरावजी आव्हाड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मिलिंदरावजी आव्हाड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मानवी अभियान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, दादासाहेब क्षीरसागर तुम आगे बढ़ो, दत्ता आव्हाड तुम आगे बढ़ो, वहिनीताई आप आगे बढ़ो. जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
मिलिंदरावजी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मिलिंदरावजी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथरावजी आव्हाड जिंदाबाद, अरे गायरान आमच्या हक्काचं, अरे गायरान आमच्या हक्काचं, अरे लढेंगे, अरे लढेंगे, मानवी हक्क अभियान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. नाही कोणाच्या बापाचं. नाही कोणाच्या बापाचं. जीतेंगे. जीतेंगे. जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वीर लहुजी वस्ताद साळवेंचा, वीर लहुजी वस्ताद साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आंबेडकरी विचाराच्या विचाराला पहिला अभिवादन करतो. तसेच ज्यांनी या तीस वर्ष गायरान जमिनीसाठी आपली आहुती दिली असे ते कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड यांच्या चरणी मी नस्तक नस्तकमान होऊन एक आपल्याला गायरान जमिनीचा लढा देण्याच्या संदर्भामध्ये आपले दादासाहेब क्षीरसागर, दत्ता आव्हाड, तसेच नेमीचंद, रोहिणीताई, आपल्या ताई, तसेच मिलिंदरावजी आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली आज मानवी हक्क अभियानाच्या वतीने आझाद मैदानावर गायरान धारकाचा मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी मित्रांनो, गेली चाळीस वर्ष गायरानाचे प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत. ते प्रश्न जर या सरकारला जाग येत नसेल तर मानवी हक्क अभियान आपल्या आंदोलनाच्या रेट्यामधून या महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्रामध्ये गायरान जमिनी नावे करण्याच्या हेतून आझाद मैदानात नाही तर महाराष्ट्रामध्ये लढा पुकारील एवढी बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
भाऊ कुठे आहे? हा भाऊ.
घेतलेले नाही.
भाऊ भाऊ
मला पण येऊ दे.
दादा दादा.
या असं द्या दादा, या इकडे. हा, तिकडून घ्या. चला, एक फोटो घ्या, चाय घेऊन या. एक फोटो घ्या. हो, एक फोटो घ्या.